मागील भागात आपण पाहिलं की मंगेश प्रतापरावांच्या घरातून जंगलाकडे जाण्यासाठी निघाला होता. पण धाडस आणि मूर्खपणा यात खूप थोडा फरक असतो. एवढ्या रात्री जंगलात जाण्याचा निर्णय तर मंगेशने घेतला होता. त्याच्या दृष्टीने तो खूप मोठं धाडस करत होता. पण ते धाडस नव्हे तर मूर्खपणा होता. चालत चालत एकदाचा तो त्या साईटवर पोहोचला जिथे दिवसा कामाची धावपळ असायची. आता मात्र सर्वत्र शांतता पसरली होती. ऐकू येणारी शांतता आणि होता फक्त अंधार, कुट्ट अंधार. मंगेशने खिशातून छोटी टॉर्च बाहेर काढली. त्या टॉर्चच्या मंद प्रकाशात तो एक एक पाऊल पुढे टाकू लागला आणि जाऊ लागला जंगलाकडे. रिमझिम पाऊस अजूनही चालू होता. अचानक वातावरणाने आपलं रूप बदललं आणि कमालीची थंडी वाढली. वाऱ्याने थोडा वेग वाढवला, त्यामुळे गारवा आणखी वाढला. पण हा गारवा भयानक होता. मंगेशच्या मनात आता मात्र थोड्याशा भीतीने जागा बनवली होती. तरीही तो पुढे पुढे चालत होता. अचानक त्याचा पाय कशावर तरी पडला. तो दचकला, थांबला. त्याच्या लक्षात आलं की काहीतरी वेगळीच वस्तू त्याच्या पायाखाली आहे. त्याने हळूहळू टॉर्च खाली घेतली आणि पाहू लागला काय आहे ते. क्षणभर तर तो दचकलाच. त्याच्या हृदयाचे ठोकेही वाढले, कारण पायात एक माणूस पालथा पडला होता, ज्याने काळ्या रंगाचे कपडे घातले होते. मंगेश विचारात पडला, एवढ्या रात्री इथं कोण पडलंय? जिवंत तरी आहे का? असा विचार करून त्याने वाकून त्याचा खांदा हलवला. ओ भाऊ. त्याच्या शरीराची थोडी हालचाल झाली. चला, जिवंत तरी आहे असा विचार करून मंगेशने त्याचा खांदा पकडून त्याला उठवायचा प्रयत्न केला. पण एकदम खट असा आवाज झाला आणि त्याचा खांदा तुटून मंगेशच्या हातात आला. जणू काही एखाद्या खेळण्यातला बाहुला असावा. तुटलेल्या हातातून आणि त्या शरीरातून रक्ताची धार लागली. मंगेशने तो हात किंचाळत बाजूला फेकला.
चार पावले मागे सरकला आणि टॉर्चने त्या माणसाकडे पाहू लागला. तो माणूस हळूहळू विव्हळत सरळ झाला. त्याचा चेहरा पाहून मंगेशला घामच फुटला. चेहरा इतका भयानक होता की त्या अंधार रात्रीत कोणीतरी पाहिला असता तर त्याची भीतीने गाळण उडाली असती. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र वार होते, जणू काही नखाने बोचकरलं होतं. त्या जखमेतून सतत रक्त वाहत होतं. जखम इतकी खोल होती की आतली हाडंसुद्धा दिसत होती. अर्धे ओठ तर गायबच होते, चावून तोडल्यासारखे. पण एक गोष्ट अशी होती ज्याने मंगेश पूर्णपणे हादरला होता. त्या माणसाचा चेहरा अगदी त्याच्यासारखाच होता आणि कपडे पण त्याच्यासारखेच. मंगेश समोरचं दृश्य पाहून भेदरला होता, पण तो पुन्हा भानावर आला, कारण ते धड स्वतःला एका हाताने पुढे खेचत सरपटच त्याच्याच दिशेने येत होतं आणि गुरगुरत होतं, वेदनेने विव्हळत होतं आणि म्हणत होतं, माझी मदत कर. मंगेश घामाने पूर्ण भिजला होता. भीतीमुळे पायातील पूर्ण त्राण निघून गेले होते. तो तसाच मागे सरकत होता, पण मागे काहीतरी होतं ज्याच्यामुळे तो तिथेच तटला. पण ते धड आता एकदम त्याच्या जवळ आलं होतं आणि दुसरा हात उंचावून त्याने मंगेशला पकडायचा प्रयत्न केला. मंगेशने किंचाळून डोळे बंद केले आणि चेहरा दोन्ही हाताने झाकून घेतला. तो विव्हळण्याचा आवाज बंद झाला होता. पुन्हा एकदा सगळीकडे शांतता पसरली होती. मंगेशने हळूच डोळे उघडले. समोर काहीच नव्हते. तो उठून उभा राहिला. जवळच पडलेली टॉर्च उचलली आणि त्या प्रकाशात इकडे तिकडे पाहू लागला, पण कुठेच काही नव्हतं. त्याने मागे पाहिलं तर समोर ट्रक होता. काय होतं ते? भास की सत्य? मंगेशला काहीच कळेना. काहीही असो, मला प्रतापरावांना भेटून सर्व काही सांगायला हवं असा विचार करून तो ट्रकमध्ये बसला. पण किती भयानक भास झाला होता मला. मंगेश स्वतःशीच पुटपुटला. पण ट्रकच्या जवळच तो तुटलेला हात पडला होता, जो मंगेशने किंचाळून फेकून दिला होता. पण तो त्याला दिसला नाही. अचानक त्या तुटक्या हाताने पंजा वर केला आणि पूर्ण निष्प्राण होऊन खाली पडला.
इकडे मंगेशने ट्रक चालू केला आणि खूप वेगाने चालवू लागला. त्याला लवकरात लवकर प्रतापरावांकडे जायचं होतं. अचानक त्याने ब्रेक मारला, कारण समोर प्रतापरावांचा वाडा होता. तो खाली उतरला, पण टॉर्च त्याच्या हातातून खाली पडली, म्हणून त्याने ती उचलली आणि पुढे पाहिलं तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर वाडा नव्हताच. होतं ते घनदाट जंगल, जिथे तो थोड्या वेळापूर्वीच होता. तो जोरात किंचाळला आणि एक भयान हसण्याचा आवाज ती शांतता चिरत मंगेशच्या कानावर येऊन पडला. त्याचे सर्वांग हादरले. तो ओरडला, कोण आहे? क्षणभर सर्वत्र शांतता पसरली आणि पुन्हा एकदा खिखी करत भयानक हसण्याचा आवाज वातावरणात घुमला. या आवाजाने त्याच्या छातीत धडकी भरली. तो किंचाळला, कोण आहे? समोर का येत नाही? जीवन आणि मरणाच्या उंबरठ्यावर असलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जो भाव असतो तोच भाव आता मंगेशच्या चेहऱ्यावर होता. तो मागे सरकत सरकत टॉर्चने काही दिसतंय का ते पाहत होता. अचानक त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. तो दचकून चार पावले मागे सरकला आणि मागे वळून टॉर्चने पाहू लागला. त्या अंधारात एक धिप्पाड आकृती त्याला दिसली, ज्याने पूर्ण अंगावर काळे कपडे घातले होते. कदाचित रेनकोट होता तो. डोके भिजू नये म्हणून डोक्यावर बॅककॅप लावली होती. मंगेश थरथरत्या आवाजात बोलला, कोण आहेस तू? जा इथून, मला मारू नकोस. साहेब, मी धुला आहे, धुला समोर येत बोलला. समोर धुलाला पाहून मंगेशला हायसं वाटलं. त्याने सुटकेचा श्वास सोडला आणि डोळ्यातून आलेले पाणी पुसत उत्साहात बोलला, अरे धुला, तू इथं काय करतोयस? धुला गंभीर आवाजात बोलला, साहेब, तुम्ही एकटे जंगलात येणार होता म्हणून तुमची काळजी वाटत होती, म्हणून मी पण आलो तुम्हाला शोधत शोधत. मंगेशला आता धुलाचा आधार वाटत होता. तो बोलला, धुला, तू म्हणत होतास ते बरोबर आहे, इथं खरंच काहीतरी आहे. धुला दबक्या आवाजात बोलला, हो साहेब, खूप वाईट आत्म्याचा वास आहे इथं, जी कदाचित आपल्याला इथं काम करून देणार नाही. मला प्रतापरावांना भेटून सर्व सांगायला हवं, पण कसं सांगू? इथून निघणंच अवघड झालंय. मंगेश चिंतेच्या स्वरात बोलला.
फोन करा ना त्यांना, धुला सहजच बोलला. मंगेशने त्याच्याकडे पाहिलं आणि विचार केला, इतका सोपा मार्ग मला कसा सुचला नाही? भीतीने मेंदू पण काम करायचा बंद करतो हेच खरं आहे, असा विचार करत त्याने मोबाईल काढला. शिट यार, नेटवर्क नाहीये, असं म्हणत त्याने धुलाकडे पाहिलं, पण धुला तिथे नव्हता. अचानक एक मोठा चित्कार त्याच्या कानावर पडला. हा तर धुलाचा आवाज आहे, असं म्हणत तो आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. पळत पळत तो जाऊ लागला आणि अचानक कशाला तरी ठेच लागून पडला. टॉर्च पण हातातून सटकली. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. त्या आवाजाने तो दचकलाच. त्याने पाहिलं तर धुलाचा फोन होता. त्याने पटकन उचलला आणि बोलला, अरे धुला, कुठे आहेस तू? ठीक तर आहेस ना? तिकडून धुलाचा आवाज आला, साहेब काळजी करू नका, मी ठीक आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वीच मी मेलोय आणि आता तुमचा नंबर आहे. मंगेशने हे ऐकून किंचाळत मोबाईल फेकून दिला. टॉर्च उचलून पाहिलं तर जवळच धुलाचं प्रेत पडलं होतं. खिदी खिदी हसत धुलाचं प्रेत उठून बसलं. चेहरा निस्तेज, पांढरे डोळे, जबडा फुटलेला आणि त्यातून वाहणारं रक्त आणि अंगावर ते रेनकोट. मंगेश त्याला पाहून पळून जाऊ लागला. तेवढ्यात मागून घोगरा आवाज आला, माझ्या इच्छेशिवाय तो कुठेच नाही जाऊ शकत. आणि पुन्हा एकदा हसण्याचा आवाज घुमू लागला. त्या आत्म्याने धुलाच्या प्रेतात प्रवेश केला होता. मला मारू नकोस, मी काय बिघडवलंय तुझं? मंगेश विनवणी करत बोलला. माझ्या जागेवर येऊन मलाच विचारतो काय बिघडवलं म्हणून? असं बोलत त्याने मंगेशच्या छातीवर जोरात लाथ मारली. काडकन असा आवाज आला. मंगेशच्या बरगड्या मोडल्या होत्या. तो वेदनेने विव्हळत होता. ही माझी जमीन आहे, 15 वर्ष कैद करून ठेवलं होतं मला, असं बोलत त्याने मंगेशचा चेहरा नखाने पूर्ण ओरबाडून काढला. त्याच्या नखात मंगेशच्या चेहऱ्याचे कातडे निघून आले होते. मंगेश किंचाळत होता. रिसॉर्ट बांधणार आहे ना इथे, बांधा. बांधेपर्यंत कोणाला काही करणार नाही. नंतर माझंच राज्य असेल त्यावर, असं बोलत त्याने मंगेशचा खांदा पकडून उपसून काढला.
रक्ताचा चिळकांड्या उडू लागल्या. त्या आत्म्याची गर्जना ऐकून की काय जोरजोरात विजा चमकू लागल्या. मुसळधार पाऊस पडू लागला. सोसाट्याचा वारा सुटला. पण त्या आत्म्याचं अजून समाधान झालं नव्हतं, कारण मंगेशचे श्वास अजून चालू होते. त्याने आपले दोन्ही हात एकदम त्याच्या पोटात मारले आणि एका मोठ्या चित्कारासह मंगेशने त्याचा जीव सोडला. त्या आत्म्याने दोन्ही हाताने त्याचे आतडे बाहेर ओढून काढले. तेच तोंडात सारत दोन्ही हात आकाशाकडे करत जोरात किंचाळला, मी आले. त्या आत्म्याचा आवाज पूर्ण जंगलात घुमला. विजा अजूनही कडाडत होत्या आणि पावसानेही वेग वाढवला होता. येणाऱ्या संकटाची ही तर फक्त सुरुवात होती. सकाळ झाली होती. कालच्या रात्री जे झालं ते फक्त मुक्या निसर्गाला माहिती होतं. पण तो आता एकदम शांत होता आणि तिथे उभे असलेले लोक पण एकदम शांत उभे होते. एक पोलीस पथक पूर्ण जंगलामध्ये कसून शोध घेत होतं. एक एक ठिकाण नीट निरखून पाहत होतं. पण पूर्ण जंगल तपासून पण त्यांना काहीच सापडलं नाही. मग सर्व पथक एका जागी जमा झाले. मजूर काही अंतरावर उभे राहून खूप आशेने पाहत होते. सर, 2 वेळा जंगल तपासलं पण कुठेच काही सापडलं नाही. एक कॉन्स्टेबल पुढे येऊन सॅल्यूट करत बोलला. समोर पोलीस जीप होती. त्याच्या बोनेटवर इन्स्पेक्टर झोपला होता. जीपच्या काचेला डोके टेकून डोळे बंद करून पडला होता. एक पाय खाली सोडून आणि दुसरा पाय त्याच पायाच्या गुडघ्यावर ठेवला होता. तोंडावर ऊन लागू नये म्हणून पोलीस कॅपने चेहरा झाकला होता. कॉन्स्टेबल काही वेळ थांबला आणि पुन्हा बोलला, कदम सर. कदमने पाय सरळ केले आणि उठून बसले. कॅप डोक्यावर चढवली, गॉगल लावला आणि बोलले, इंटरेस्टिंग. इन्स्पेक्टर कदम, तिशीतलं वय त्यांचं, रुबाबदार व्यक्तिमत्व, मजबूत शरीरयष्टी, मुंबईमध्ये एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्ध होते. बऱ्याच वेळा वरिष्ठांशी खटके उडायचे. त्याचाच परिणाम म्हणजे काही दिवसाआधीच त्यांची इथे बदली झाली होती. त्यांची ही पहिलीच केस होती. हातातील छोटी काठी फिरवत ते मजुरांजवळ गेले आणि बोलले, तुम्ही बोलताय जंगलात 2 खून झाले, तुम्हाला प्रेत पण दिसलं. गॉगल काढून एकाच्या कॉलरला पकडून जवळ ओढलं आणि आवाज चढवत बोलले, पोलिसांना येडा समजतो का? खोट्या तक्रारी देतो.
तो मजूर थरथर कापू लागला आणि बोलला, साहेब माझा ऐका. कॉलर सोडत त्याला हलकासा धक्का देत कदम बोलले, कदम फक्त स्वतःच ऐकतो. आणि गॉगल चढवून सर्वांना बोलले, चला रे बसा गाडीत. सर्व कॉन्स्टेबलला त्यांनी फरमान सोडलं आणि मजुरांकडे पाहत बोलले, लागा कामाला. सर्व पोलीस जीप निघून गेल्या. बिचारे मजूर गपचूप कामाला लागले. इकडे कदमांनी आपली जीप प्रतापरावांच्या वाड्यावर नेली. या या कदम साहेब या. प्रतापरावांनी स्वतः पुढे येऊन त्यांचं स्वागत केलं. कदमांनी पण हसत हसत त्यांच्याशी हात मिळवणी केली. मजूर तुमच्याकडे आल्या आल्या तुम्ही मला फोन करून सांगितलं म्हणून बरं झालं. मी लगेच माझी माणसं पाठवून सगळं काम फत्ते करून घेतलं. प्रतापराव बोलले, अहो आता पाण्यात राहायचं म्हटलं की मगरासोबत मैत्री करावीच लागते. कदम हसत हसत बोलले, मग काही सापडलं का जंगलात? कदम उत्सुकतेने बोलले, हो सापडलं. प्रतापराव गंभीर आवाजात बोलले. काही वेळ उठून उभे राहिले. कदम त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होते. मंगेश आणि धुला यांचं प्रेत सापडलं. कदम बोलले, इंटरेस्टिंग. मग पुढे काय केलं त्याचं? प्रतापराव मागे वळून त्यांच्याकडे पाहत बोलले, डॉक्टरकडे पाठवलं आहे पोस्टमार्टमसाठी. प्रतापरावांनी नोकराला खुणावलं. नोकर आत गेला. कदम बोलले, मजुरांना मी परत कामाला लावलं आहे. आता काम बंद नाहीत करणार ते. नोकर बाहेर आला. त्याच्या हातात नोटांचे बंडल होते. प्रतापरावांनी ते कदमच्या हातात दिले आणि बोलले, आमच्याकडून छोटीशी भेट. तुम्ही होता म्हणून काम पुन्हा सुरू झालं. कदमांनी ते घेऊन हळूच टोपीत घातलं आणि टोपी डोक्यावर चढवली. प्रतापराव पुढे बोलले, आमचं ऐकत राहिलात तर अजून मिळतील. कदम हसत बोलले, साहेब मी फक्त एकाचच ऐकतो, ते म्हणजे स्वतःच. तेवढ्यात प्रतापरावांचा फोन वाजला. काही वेळ बोलून त्यांनी फोन ठेवला आणि कदमकडे पाहत बोलले, डॉक्टरचा फोन होता, रिपोर्ट रेडी आहे, जावं लागेल. कदम बोलले, एवढ्या लवकर रिपोर्ट रेडी? इंटरेस्टिंग. मी जातो पुढे आणि भेटतो डॉक्टरला. तुम्ही पण तयार होऊन या लगेच. एवढं बोलून कदम निघाले. प्रतापराव मागून बोलले, कदम साहेब, रिसॉर्ट MHE आपलं स्वप्न आहे, पूर्ण झालंच पाहिजे. कदम बोलले, तुमचं स्वप्न ते आमचं स्वप्न. आणि ते निघाले डॉक्टरकडे.
इकडे कदम हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि विचारत विचारत पोस्टमार्टम रूममध्ये आले. समोर काही अंतरावर डॉक्टर उभे होते. पुढे पाहून कामात व्यस्त होते. या इन्स्पेक्टर कदम या, डॉक्टर पुढे पाहतच बोलले. कदम दचकलेच. डॉक्टर, मागे पण डोळे आहेत की काय तुम्हाला? डॉक्टर हसत हसत मागे वळले आणि बोलले, नाही हो कदम, पुढे आरसा आहे, त्यात दिसला तुम्ही मला. या थोडं कामाचं बोलूया. असे बोलत डॉक्टर एका स्ट्रेचरजवळ गेले. त्या स्ट्रेचरवर पांढऱ्या कपड्याने झाकलेली बॉडी होती, जी रक्ताने काही जागी भिजली होती. कदम स्ट्रेचरजवळ येऊन उभे राहिले. डॉक्टरने अचानक पूर्ण कापड ओढून बाजूला केलं. समोरची बॉडीची अवस्था पाहून कदम दोन पावले मागे सरकले. मंगेशची बॉडी होती ती. पोट पूर्ण फाटलेलं, त्यातून लोंबणाऱ्या आतड्या, डोळ्यातून, नाकातून आणि तोंडातून रक्त बाहेर आलं होतं. चेहऱ्यावर जखमा होत्या, त्यातून आतलं हाड दिसत होतं. एका साईडच्या बरगड्या मोडल्या होत्या. खांद्यापासून तुटलेला हात तिथेच शेजारी ठेवला होता. कदम काहीसं सावरून बोललं, डॉक्टर, काय भयानक पोस्टमॉर्टम करता हो तुम्ही? डॉक्टर गंभीर आवाजात बोलले, अहो आम्ही बॉडीला हातसुद्धा लावला नाही. पोस्टमॉर्टम करण्यासारखं काही राहिलंच नाही यात. अशाच अवस्थेत बॉडी मिळाली होती आम्हाला. कदम बॉडी निरखून पाहत बोलले, डॉक्टर काय वाटतंय, कोणी मारलं असेल याला, भूताने की हडळीने? त्यांचं हे वाक्य ऐकून दोघेही हसू लागले. डॉक्टर हसत बोलले, पोलिसांना पण जमतं की जोक करायला. कदम पण हसत बोलले, नाहीतर काय, मूर्ख मजूर म्हणत होते हडळीने जीव घेतला याचा. डॉक्टर बोलले, हडळीचं तर माहीत नाही, पण ते चोर असतील 7-8 जण तरी, आणि त्यांच्या हातात शस्त्र पण असणार. त्याशिवाय पोट फाडणं आणि हात तोडणं शक्य नाही. मला तर वाटतंय ती टोळीच खूप भयानक असेल. आता कदमातून थोडेसे घाबरले होते, तरी पण चेहऱ्यावर न दाखवता बोलले, इंटरेस्टिंग. डॉक्टर बोलले, इंटरेस्टिंग तर दुसरी बॉडी आहे, धुलाची. ते दोघे दुसऱ्या बॉडीजवळ आली. कदम आत्ता पण भयानक काहीतरी पाहायला मिळणार म्हणून पहिल्यापासून तयार होते. डॉक्टरने कपडा काढला आणि बोलले, याची बॉडीला कुठे साधी जखम पण नाही, फक्त चेहऱ्यावर जखमा आहेत, त्या पण 3 दिवस आधीच्या.
मग हा कसा मेला? कदमने विचारले. डॉक्टर बोलले, हार्ट अटॅकने. काही वेळ थांबून नजर तशीच कदमकडे ठेवून ते पुढे बोलले, रिपोर्टमध्ये पण हेच लिहावं लागणार, पण हार्ट अटॅक का आला त्याचं कारण वेगळं आहे. कदम विचारात पडले, मग काय कारण आहे? डॉक्टर जवळच्या कपाटाजवळ गेले आणि त्यातून दोन काचेच्या बाटल्या काढल्या. एका बाटलीत लाल रक्त दिसत होतं आणि त्यात अर्धी बुडालेली चॉकलेटी कलरची वस्तू, आणि दुसऱ्या बाटलीत कोणती तरी काळी वस्तू होती ज्याचा आकार हाताच्या मुठी एवढा होता. डॉक्टरनी ट्रे घेतला आणि त्यात पहिल्या बाटलीचे झाकण काढून ती बाटली रिकामी केली. आधी सर्व रक्त पडलं आणि नंतर ती वस्तू पडली, ज्याने रक्ताचे काही थेंब कदमच्या चेहऱ्यावर उडाले. अहो डॉक्टर, थोडं सावकाश, असं म्हणत त्यांनी रुमाल काढला आणि चेहरा पुसून घेतला. डॉक्टर काहीच नाही बोलले. जवळची सुरी घेतली आणि बोलले, हे धुलाचं हृदय आहे. आता मात्र कदम डोळे मोठे करून त्या हृदयाकडे पाहू लागले. डॉक्टरने हृदय एका हाताने पकडले आणि सुरीने ते मधोमध कापले. कदम तोंड वाकडं करून सर्व पाहत होते. हृदय कापल्यानंतर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण हृदय पूर्ण रिकामं होतं, काहीच नव्हतं त्यात. कदम जवळ जात निरखून पाहत बोलले, इंटरेस्टिंग. नंतर डॉक्टरकडे पाहत बोलले, पण हे असं कसं झालं? डॉक्टर काहीसा विचार करत दुसऱ्या बाटलीकडे गेले आणि बोलले, याचं उत्तर आपल्याला यात मिळेल. कदम त्या बाटलीकडे पाहत बोलले, आता हे काय आहे? डॉक्टर दीर्घ श्वास घेत बोलले, याला तुम्ही किडा पण बोलू शकता किंवा पक्षी पण, कारण हा उडतो आणि यानेच धुलाचं हृदय पोखरून खाल्लंय. मी तर याला भोंगा बोलेन. शरीरातच सापडला मला. मी लगेच बाटलीत बंद करून ठेवलं. कदम बोलले, एवढा मोठा भोंगा जो हृदय पोखरून खातो? इंटरेस्टिंग. अशा केसेस तुम्ही आधी पाहिल्यात का? डॉक्टर बोलले, मी तर पहिल्यांदाच पाहतोय. कदम विचार करत बोलले, इंटरेस्टिंग. नंतर ती बाटली उचलत ते बोलले, हा भोंगा जिवंत आहे की मेलाय? असं म्हणत ते झाकण उघडू लागले. इतक्यात, थांबा कदम. दारात प्रतापराव उभे होते. त्यांनी कदमच्या हातातून बाटली घेतली आणि झाकण अजून जरा घट्ट बसवलं आणि त्या दोघांकडे करड्या नजरेने पाहत बोलले, हा भुंगा जोपर्यंत बंदिस्त आहे तोपर्यंत कुणालाही काहीही धोका नाही. डॉक्टर, तुमच्याकडे जपून ठेवा याला आणि कोणालाही उघडू देऊ नका. कदम आणि डॉक्टर गोंधळून त्यांच्याकडे पाहू लागले. त्यांचे प्रश्नार्थी चेहरे पाहून प्रतापराव बोलले, वेळ आली की सर्व सांगेन. एवढं बोलून प्रतापराव निघू लागले. कदमही सोबत निघाले. डॉक्टरांनी ती बाटली कपाटात जपून ठेवली आणि कपाट लॉक केलं आणि तिथून निघून गेले. इकडे कपाटात त्या किड्याने अचानक डोळे उघडले आणि खिखी करत हसण्याचा बारीक आवाज कपाटात घुमला. कदाचित तो स्वतःहून बंदिस्त झाला होता आणि वाट पाहत होता रिसॉर्ट पूर्ण होण्याची.